एकदम परफेक्ट मऊसूत आणि जाळीदार असा डाळ तांदळाचा ढोकळा आज मी इथे बनवलेला आहे. आणि हा ढोकळा परफेक्ट कसा होईल ह्यासाठी बऱ्याचशा टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ह्यासाठी इथे मी घेतलेले आहे 1 वाटी तांदूळ. तांदूळ तुम्ही कोणताही घरातला वापरू शकता. इथे मी कोलम तांदूळ वापरलेला आहे. इथे आता मी घेतलेली आहे पाव वाटी चणा डाळ, त्याचबरोबर इथे घेतलेली आहे पाव वाटी उडदाची डाळ आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी पोहे. पोहे घातल्यामुळे ढोकळा छान हलका होतो. तर आता आपण हे सगळं साहित्य एकत्र 2-3 वेळा स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. एक वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. अशाच प्रकारे मी 2 वेळा धुतलेलं आहे हे. आणि आता आपण ह्यामध्ये बऱ्यापैकी अगदी वरपर्यंत असं पाणी घालूया. साधारण 6 ते 7 तास आपल्याला हे सर्व साहित्य भिजत ठेवायचं आहे. तर 6 ते 7 तासांनी आता आपण हे चेक केलेलं आहे, साहित्य सर्व डाळ तांदूळ वगैरे सगळं छान भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता ह्याच्यातलं आपण पाणी काढून टाकूया आणि ह्याच्यामधलंच थोडंसं पाणी सुद्धा आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तर आता आपले पाणी काढून ठेवलेलं आहे, तर हे सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. जर का मिक्सरचं भांडं लहान असेल तर 2 बॅचमध्ये सुद्धा तुम्ही हे वाटून घेऊ शकता. तर आता आपल्याकडे तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी त्यामध्ये होतं, ते पाणी सुद्धा मी ह्यामध्ये घातलं. अगदी फार जास्त पाणी घालू नका, नाहीतर मिश्रण फारच पातळ होईल. तर अगदी 2-3 चमचे पाणी मी फक्त यामध्ये घातलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपली छान असं बारीक पीठ तयार झालेलं आहे. ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. भांडं जे पण तुम्ही फर्मेंट करायला घ्याल ते थोडंसं आकाराने मोठं असावं, म्हणजे काय ज्यावेळेला तुम्ही हे फर्मेंट होईल ना हे पीठ, त्यावेळेला ते बऱ्यापैकी वर येईल आणि जर ओव्हरफ्लो होऊ नये म्हणून आपण बऱ्यापैकी थोडंसं मोठं भांडं घ्यायचं. आता हे झाकून आपल्याला साधारण 6 ते 7 तास किंवा रात्रभर हे आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचं आहे. मी इथे हे रात्रभर फर्मेंट करायला ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता अगदी छान असं हे पीठ वर आलंय, अगदी छान असं त्याला फर्मेंट झालेलं आहे आता हे. तर आता आपण ह्यापासून dhokla बनवायला सुरुवात करायची. तर हे बऱ्यापैकी जास्त पीठ आहे, त्यामध्ये 2 प्लेट dhokla होईल, पण मला आता एकच प्लेट dhokla बनवायचा आहे. तर मी ह्यासाठी मला लागेल तेवढं अर्ध पीठ मी ह्यामध्ये काढून घेते आणि बाकीचं मी झाकून परत ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. हे 2-3 दिवस छान टिकतं आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही नंतर सुद्धा dhokla किंवा ह्यापासून तुम्ही अप्पे सुद्धा बनवू शकता भाज्या वगैरे घालून. तर हे मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि आता आपण हे जे पीठ घेतलं होतं वाडग्यामध्ये एका, ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुढची प्रोसेस करण्याच्या आधी मी इथे घेतलेलं आहे ज्या ताट ज्यामध्ये मी dhokla बनवणार आहे, त्याला तेल लावून चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. म्हणजे dhokla ज्यावेळेला आपण काढू त्यावेळेला तो एकदम छान पटकन निघेल. आणि ज्या कढईमध्ये आपण dhokla शिजवणार आहोत तो सुद्धा आपण त्यामध्ये पाणी ठेवून ते ढोकळ्याची प्लेट ठेवून झाकून पाणी चांगलं उकळू देऊया.
जोपर्यंत पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण ह्या पिठामध्ये घालूया अर्धा टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ आणि 1 टेबलस्पून मी इथे तेल टाकलेलं आहे. त्यामुळे dhokla जो घशामध्ये अडकल्यासारखा होतो तसा होणार नाही, अगदी छान मऊसूद होईल. आणि त्याचप्रमाणे याच्यामध्ये घातलेलं अगदी थोडीशी म्हणजे पाव चमच्यापेक्षा सुद्धा थोडीशी हळद मी यामध्ये घातलेली आहे. हळद जास्त झाली की त्याचं आपल्या ज्या आपण नंतर जो सोडा ह्यामध्ये घालणार आहे त्याच्याशी रिॲक्शन होऊन त्यानंतर ढोकळ्यावर लाल रंगाचे पॅचेस येतात, म्हणून हळद अगदी कमी घालायची आणि त्यानंतर मिश्रण अगदी चांगलं 2-3 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं. रवीने फेटून घ्या किंवा चमच्याने फेटून घ्या, त्यामुळे आपला जो dhokla आहे तो अगदी हलका होतो. आणि दुसरं तर हळद जी आहे ना ती चांगली त्यामध्ये मिक्स होते, चांगली विरघळत आणि आपल्या ढोकळ्याला लाल पॅचेस येत नाहीत. तर आता पुढची प्रोसेस करण्याआधी मी ते चेक करून घेतले, पाणी इथे उकळलं की नाही. पाणी चांगलं उकळलेलं आहे, छान वाफ आलेली आहे, झाकण काढलेलं आहे. आता एका वाटीमध्ये मी अगदी 1 टेबलस्पून एवढं पाणी घेतलेलं आहे आणि अगदी अर्धा टीस्पून मी इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे. बेकिंग सोडाऐवजी तुम्ही इनो किंवा फ्रूट सॉल्ट सुद्धा वापरू शकता, 5 ml किंवा 1 सॅशे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. त्यामुळे काय होतं, जो सोडा आहे ना तो ह्या मिश्रणामध्ये चांगला विरघळला जातो, चांगला मिक्स होतो आणि त्यामुळे आपला dhokla जो आहे तो चांगला फ्लफी होतो. त्याचप्रमाणे ढोकळ्याला कुठूनही लाल रंगाचे पॅचेस येत नाहीत. आता एखाद्या रवीने किंवा चमच्याने हलक्या हाताने एकाच दिशेने फिरवत आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. अजिबात वेगवेगळ्या दिशांमध्ये मिक्स करू नका. तुम्ही बघू शकता पीठ अगदी छान वर आलेलं आहे. आता मिश्रण वर आल्यानंतर लगेचच आपल्याला जी आपली ढोकळ्याची प्लेट गरम झाली होती त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण अशा प्रकारे लगेचच ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का वेळ म्हणजे असं जमत नसेल तर तुम्ही ढोकळ्याची प्लेट खाली काढून घ्या, त्यामध्ये हे मिश्रण घाला आणि त्यानंतर ढोकळ्याची प्लेट लगेचच आपल्याला ह्यामध्ये वाफवायला ठेवायची आहे. ही प्रोसेस जी आहे ना ती फार फास्ट करावी लागते, नाहीतर मग आपला dhokla जो आहे ना तो लगेच चप्पट बनतो, अगदी फुलत नाही पाहिजे तसा. आता आपण हे झाकूया आणि साधारण 10 ते 12 मिनिटं मीडियम फ्लेमवर हा वाफू देऊया. जोपर्यंत आपला dhokla बनतोय तोपर्यंत मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कोणत्या भागातून पाहतात. मला हे जाणून घ्यायला फारच आनंद होईल. 10 मिनिटांनी गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर आपण बघूया ढोकळ्याला कुठूनही लाल रंगाचे पॅचेस नाही आहेत, छान अगदी पिवळा असा छान dhokla तयार झालेला आहे. आता यामध्ये सुरी घालून चेक करूया dhokla छान शिजला की नाही. तर एकदम क्लीन सुरी बाहेर आलेली आहे, म्हणजे आपला dhokla छान शिजलेला आहे. साईडने आणि मधून सुद्धा एकदा चेक करून घेते तर एकदम परफेक्ट असा आपला हा dhokla तयार झालेला आहे. तर आता आपण हा आपल्या कढईतून बाहेर काढून ठेवूया आणि अगदी थंड होऊ देऊया. त्याशिवाय त्याचे काप आपल्याला करायचे नाहीयेत. छान थंड झाले की त्याचे कापही छान होतात. आता इथे एका तडक्या पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घेऊया आणि मग त्यामध्ये आपल्याला चांगली खमंग अशी फोडणी करायची. त्यासाठी अर्धा टीस्पून मोहरी घेतलेली आहे, ती छान तडतडली की त्यामध्ये घालायची आहे हिंग, कढीपत्ता आणि त्याचबरोबर इथे मी घेतलेल्या आहेत 4 ते 5 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर येतो तेलामध्ये. आता हे आपण तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे ना, कारण तुम्ही लक्षात ठेवा कढीपत्ता ना तो छान कुरकुरीत झाला पाहिजे आणि मिरच्यासुद्धा छान त्याच्यामध्ये तळल्या गेल्या पाहिजेत. आणि मग आपण गॅस हलकासा कमी करूया किंवा बंद करूया आणि मग त्यामध्ये शेवटी घालायचे आहेत पांढरे तीळ, त्यामुळे छान असा क्रंच येतो ढोकळ्यामध्ये. पण त्यानंतर जास्त वेळ आपल्याला शिजवायचं नाही, नाहीतर लगेच पांढरे तीळ लगेचच करपतात. तर गॅस बंद करायचा आणि फोडणी बाजूला ठेवून द्यायची. आता dhokla छान थंड झालेला आहे. आता आपल्याला आवडीप्रमाणे मोठे लहान असे ह्यामध्ये आपण तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर का हा माझा व्हिडिओ अजूनपर्यंत पाहत आहात तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ अजूनपर्यंत कसा वाटलेला आहे आणि आवडला असल्यास आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जर का फेसबुकवरून पाहत असाल ना तर फेसबुकवर फॉलो करा, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि यूट्यूबवर पाहत असाल तर यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपले काप करून झालेले आहे, तर तुम्हाला मी दाखवते एक पीस बाहेर काढून. तर किती असा छान जाळीदार असा आपला dhokla तयार झालेला आहे. आता आपण जी फोडणी बनवली होती ना ती फोडणी आता आपण यावर चांगली पसरून घ्यायची आहे. अगदी पटकन पसरणार नाही, तर एकाकडे आपण काढून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण चमच्याने सगळीकडे ही फोडणी चांगली पसरून घ्यायची आहे. आणि तयार आहे आपला परफेक्ट 100% जाळीदार आणि मऊसूद असा डाळ तांदळाचा ढोकळा. आणि हा जो dhokla आहे ना तो नॉर्मल बेसनच्या ढोकळ्यापेक्षा जास्त हेल्दी असतो, कारण ह्यामध्ये तांदूळ, डाळ, 2 प्रकारच्या डाळी आहेत, पोहे आहेत. त्याचप्रमाणे हा जो पदार्थ आहे तो फर्मेंटेशन करून बनलेला आहे, त्यामुळे तो आणखी जास्त पौष्टिक होतो. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी रितिका सावंत किचनला फेसबुकवर फॉलो करा आणि जर का तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर यूट्यूबवर सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया आता एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.